नमस्कार, Cooking Time Marathi सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण झणझणीत katachi amti बनवणार आहोत, थोडी वेगळ्या चवीची. पुरणपोळीचा स्वयंपाक ज्यावेळी केला जातो त्यामध्ये katachi amti बनवलीच जाते. कटाच्या आमटीशिवाय पुरणपोळीचा स्वयंपाक अधुरा असतो. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कटाच्या आमटीचं सगळ्यात अगोदर वाटण पाहूया. तर इथं मी एक मोठा कांदा उभा कट करून घेतला आहे. यानंतर अर्धी वाटी खोबरं बारीक किसून घेतलं आहे. यानंतर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या व 2 इंच आलं घेतलं आहे. खोबऱ्याची वाटी थोडीशी बारीक होती, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खोबरं थोडं कमी जास्त करू शकता. यानंतर कोथिंबिरीच्या थोड्या काड्या घेतल्या आहेत, एक मूठभर घ्यायच्या आहेत. यानंतर खडे मसाले, 2 तमालपत्र, 2 लवंग, 1-1 इंचाचे दालचिनीचे 2 तुकडे, यानंतर एक मसाला इलायची, एक चक्रफूल, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. यानंतर 10 ते 12 काळी मिरी, काळी मिरी तुम्ही कमी जास्त करू शकता. पावडर मसाले पाहूयात. तर पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर तिखटवाली, यानंतर 1 चमचा व थोडासा वरती काळा मसाला रोजच्या भाजीचा, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. यानंतर येळवणी घ्यायचं आहे, म्हणजेच डाळ शिजून जे पाणी राहतं खाली सेपरेट केलं जातं त्याला येळवणी म्हणतात. तर ते आपल्याला कटाच्या आमटीत वापरायचं आहे. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर कांदा घालायचा आहे व हा कांदा आपल्याला छान ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला, आता यामध्ये खडे मसाले भाजून घेऊयात. तर चक्रफूल व तमालपत्र मी फोडणीमध्ये वापरणार आहे. बाकीचे गरम मसाले यामध्येच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं तर खोबरं व खडे मसाले तुम्ही सेपरेट भाजू शकता. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे मसाले छान भाजले जातील. आता यानंतर यामध्ये खोबरं भाजायचं आहे. तर खोबरं घालून घेतलं. खोबरं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओला नारळ वापरला तरी चालेल, ओलं खोबरं वापरलं तरीही चालेल, त्यामुळे देखील आमटी छान चवदार होते. तर आता हे छान भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त करपवायचं नाही. तर इथे पहा, खोबरं व कांदा आपलं छान भाजून झाला आहे. आता यानंतर आपण आलं व लसूण यामध्ये घालणार आहोत. तर हे आपल्याला भाजायचं नाही व कोथिंबिरीच्या काड्या हे छान आपल्याला थंड करून घ्यायचं आहे व नंतर छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे.
कोथिंबीरीच्या काड्या वापरायच्या आहेत. जास्त कोथिंबीरीची पानं वापरली तर आमटीला हिरवट रंग येतो. तर आता वाटण वाटून घेऊया. आता यानंतर एका मोठ्या कढईत मी 3 चमचे तेल घेतलं आहे, मोठे चमचे. यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे जिरी मोहरी घालायची आहे. जिरी मोहरी फुलली की आपण मगाशी ठेवलेलं चक्रफूल व तमालपत्र यामध्ये घालायचं आहे व यानंतर यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे. वाटण वाटताना खूप पाण्याचा वापर करायचा नाही. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व थोडासा कढीपत्ता. तर मी वाळून ठेवलेला कढीपत्ता घातला आहे, म्हणजे स्टोअर केलेला. तुम्ही ताजा कढीपत्ता वापरू शकता. आता यामध्ये थोडासा गुळाचा खडा घालायचा आहे किंवा याऐवजी तुम्ही थोडंसं वाटलेलं पुरण घालू शकता. आता या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. छान तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतरच यामध्ये आपल्याला पुढचे मसाले घालायचे आहेत. तर मसाला परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे व याला छान तेल सुटलं आहे. सगळे पावडर मसाले यामध्ये घालायचे आहेत. पावडर मसाल्यांमध्ये तुम्ही किचन किंग मसाला वापरू शकता किंवा मटन मसालाही वापरू शकता. तर आता हे मसाले करपू नयेत यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे होतं काय, हा सगळा मसाला छान परतला जातो व याला छान तेल सुटतं. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतलं की आपल्या आमटीला छान तर्री येते. तर इथे पहा, मसाल्याला छान तेल सुटलं आहे. तर इथं मी तुम्हाला कढीपत्ता दाखवत आहे. तर टाकताना खूप सुकलेला होता व मसाल्यांमध्ये टाकल्यानंतर हा कढीपत्ता छान ताज्या कढीपत्त्यासारखा दिसतो. तर आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं आहे. तर आता यामध्ये लगेच आपण काढून ठेवलेलं येळवणी घालायचं आहे, म्हणजेच डाळीचं पाणी. तर आता आमटी तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करायचं आहे. खूप जास्त पातळ आमटी करायची नाही किंवा खूप घट्ट ठेवायची नाही. तर इथं मी जवळजवळ 4 ग्लास इतकं पाणी वापरलं आहे. मिक्सरच्या भांड्यातला मसाला होता त्यामध्ये देखील पाणी घालून यामध्ये घातलं. सर्वात शेवटी यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ घातल्यानंतर आमटी छान हलवून घ्यायची आहे. तर आमटी हलवून घेतल्यानंतर आता हिला छान उकळून घ्यायची आहे व आमटी आपल्याला चांगली 10 ते 15 मिनिटं उकळून घ्यायची आहे. तर तयार झाली आपली झणझणीत katachi amti. आमटी जेवढी उकळून घ्याल तेवढी छान होते. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास लाईक करा व शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.